क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी करावी? या घटकामध्ये आपण चार प्रकारच्या बेरजेंची उदाहरणे पाहणार आहोत. पहिले म्हणजे 1 पासून सुरू होणाऱ्या क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज. दुसरे म्हणजे कोणत्याही संख्येपासून सुरू होणाऱ्या क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज. तिसरा प्रकार क्रमवार समसंख्यांची बेरीज व चौथा प्रकार क्रमवार विषम संख्यांची बेरीज. प्रथम आपण पाहूया 1 पासून सुरू होणाऱ्या क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज झटपट कशी करावी. 1 पासून सुरू होणाऱ्या क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज झटपट करता यावी यासाठी हे सूत्र लक्षात ठेवा. 1 पासून क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज बरोबर n कंसात n अधिक 1 भागिले 2. यामधील n म्हणजे शेवटची संख्या आहे. आपण यावरील एक उदाहरण पाहूया. उदाहरण पहिले, 1 पासून 12 पर्यंतच्या क्रमवार संख्यांची बेरीज किती? या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, 1 पासून क्रमवार संख्यांची बेरीज विचारलेली आहे आणि म्हणून यासाठी एक अत्यंत सोपे सूत्र आहे, ते लक्षात ठेवा. ते सूत्र म्हणजे 1 पासून क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज बरोबर n कंसात n अधिक 1 भागिले 2. हे सूत्र लक्षात ठेवण्यास अत्यंत सोपे आहे. या सूत्रामधील n म्हणजे शेवटची संख्या. या ठिकाणी 1 पासून 12 पर्यंतच्या क्रमवार संख्यांची बेरीज विचारलेली आहे, म्हणजे या ठिकाणी शेवटची संख्या ही 12 आहे, म्हणून n या ठिकाणी आपण 12 ही संख्या ठेवूया. बरोबर 12 कंसात 12 अधिक 1 भागिले 2 बरोबर 12 गुणिले 12 आणि 1 13 भागिले 2. हे आपण सोडूया. बे एक बे, बे सक्क 12. या ठिकाणी 13चा आणि 6चा गुणाकार करूया. 13 सख्खी 78.
म्हणजे 1 ते 12 पर्यंतच्या क्रमवार संख्यांची बेरीज येईल 78. अशी उदाहरणे सोडवताना काही वेळा सूत्र लक्षात राहत नाही, त्यासाठी एक युक्ती सांगतो. शेवटची जी संख्या असेल त्याच्या लगतची पुढील संख्या घ्यायची, दोन्हींचा गुणाकार करायचा आणि त्याला 2 ने भागायचे. म्हणजे 1 पासून ज्या संख्येपर्यंत बेरीज विचारली आहे त्या संख्येपर्यंतची बेरीज आपणाला सहज काढता येते. बेरजेचा दुसरा प्रकार पाहूया. कोणत्याही संख्येपासून सुरू होणाऱ्या क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज. यासाठी हे सूत्र लक्षात ठेवा. क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज बरोबर पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2 गुणिले एकूण संख्या. यावरील एक उदाहरण पाहूया. उदाहरण आहे 46 ते 65 पर्यंतच्या क्रमवार संख्यांची बेरीज किती? या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी 1 पासून क्रमवार संख्यांची बेरीज विचारलेली नाही, तर ती विचारलेली आहे 46 पासून 65 पर्यंत. म्हणून या ठिकाणी आपले सूत्र थोडेसे वेगळे येईल. ते सूत्र अत्यंत सोपे आहे. कोणत्याही क्रमवार संख्यांची बेरीज काढताना सूत्र आपण वापरूया. क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज बरोबर पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2 गुणिले एकूण संख्या. या ठिकाणी पहिली संख्या आहे 46 बरोबर 46 अधिक 65 भागिले 2 गुणिले एकूण संख्या. 46 ते 65 यामध्ये एकूण संख्या किती, त्या संख्या जर आपण मोजल्या तर संख्या भागतात 20 बरोबर 46 आणि 65 यांची बेरीज करूया. 6 आणि 5 11, 11ला 1 हातचा 1, 6 4 10 आणि 1 11.
भागिले 2 गुणिले 20. बे एक बे, बे एक बे, बे शून्य शून्य बरोबर 111 गुणिले 10 1110. म्हणजे 46 ते 65 पर्यंतच्या क्रमवार संख्यांची बेरीज येईल 1110. आता आपण पाहणार आहोत क्रमवार समसंख्यांची बेरीज झटपट कशी करावी. यासाठी हे सूत्र लक्षात ठेवा. क्रमवार समसंख्यांची बेरीज बरोबर पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या भागिले 2 गुणिले एकूण समसंख्या. यावरील उदाहरण पाहूया. उदाहरण आहे 6 ते 18 पर्यंतच्या क्रमवार समसंख्यांची बेरीज किती. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, क्रमवार समसंख्यांची बेरीज विचारलेली आहे. त्यासाठी आपणाला 6 ते 18 यामधील समसंख्या माहीत असणे आवश्यक आहे. असे उदाहरण सोडवण्यासाठी अत्यंत सोपे सूत्र आहे आणि ते म्हणजे क्रमवार समसंख्यांची बेरीज बरोबर पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या भागिले 2 गुणिले एकूण समसंख्या. या ठिकाणी 6 ते 18 यामधील पहिली समसंख्या आहे 6 बरोबर 6 अधिक शेवटची समसंख्या आहे 18 भागिले 2 गुणिले 6 ते 18 यामधील एकूण समसंख्या पाहणे आवश्यक आहे आणि त्या समसंख्या आहेत 7. आपण हे उदाहरण सोडूया. 6 आणि 18 यांची बेरीज होईल 24 भागिले 2 गुणिले 7. बे एक बे, बे एक बे, बे दोन्ही 4. 12चा आणि 7चा गुणाकार करूया. 12 साती 84.
म्हणजे 6 ते 18 पर्यंतच्या क्रमवार समसंख्यांची बेरीज येईल 84. आता आपण शेवटचा प्रकार पाहूया, क्रमवार विषम संख्यांची बेरीज. क्रमवार विषम संख्यांची बेरीज झटपट कशी करावी यासाठी हे सूत्र लक्षात ठेवा. क्रमवार विषम संख्यांची बेरीज बरोबर पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या भागिले 2 गुणिले एकूण विषम संख्या. यावरील एक उदाहरण पाहूया. 25 ते 37 या संख्यांमधील क्रमवार विषम संख्यांची बेरीज किती? यासाठी आपणास सूत्र लक्षात ठेवावे लागेल आणि ते अगदी सोपे आहे. आणि ते सूत्र म्हणजे क्रमवार विषम संख्यांची बेरीज बरोबर पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या भागिले 2 गुणिले एकूण विषम संख्या. यामध्ये पहिली विषम संख्या आहे बरोबर 25 अधिक शेवटची विषम संख्या आहे 37 भागिले 2 गुणिले 25 ते 37 यामध्ये एकूण विषम संख्या जर पाहिल्या तर त्या आहेत 7. आपण हे उदाहरण सोडूया. आपण यांची बेरीज करूया. 5 आणि 7 12, 12 ला 2 हातचा 1, 2 आणि 3 5 आणि 1 6, 62 भागिले 2 गुणिले 7. बे एक बे, बे त्रिक 6 आणि बे एक बे बरोबर 31 गुणिले 7. या दोघांचा गुणाकार करूया. 7 1 7 आणि 7 त्रिक 21. उत्तर येते 217. म्हणजे 25 ते 37 या संख्यामधील क्रमवार विषम संख्यांची बेरीज येईल 217.